नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत गुळ पापडी. हळदी कुंकासाठी अगदी पाच मिनिटांमध्ये गुळ पापडी कुरकुरीत अशी बनवणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हळदी कुंकासाठी तुम्ही ही गुळ पापडी एकदम पाच मिनिटांमध्ये बनवू शकता. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. गुळ पापडी बनवण्यासाठी मी येथे एक छोटासा पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला दीड चमचा तूप घालायचं आहे आणि एक वाटी गूळ घालायचा आहे. गूळ जरा जास्तच घालायचा आहे, म्हणजे चिकटपणा छान येतो. एक वाटी मी इथे गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ आपल्याला चांगला वितळू द्यायचा आहे. त्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, दोन चमचे अगदी पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. गूळ पूर्ण वितळू द्यायचा आहे. पाक थोडासा आपल्याला पक्का करून घ्यायचा आहे, कच्चा पाक ठेवायचा नाही. गुळाची आपल्याला एकदम गोळी बनवायची आहे. गूळ चांगला वितळलेला आहे, बघू शकता. आता आपण चेक करूया. एका प्लेटमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. गोळी झाली की आपल्याला चेक करायचं आहे. गोळी अजून झालेली नाही. अजून थोड्या वेळाने चेक करायचं आहे. चांगली पक्की गोळी झाली की समजायचं आपला पाक एकदम छान झालेला आहे. गोळी आपली छान झालेली आहे पक्की. आपल्याला इथे एकदम थोडासा चिमूटभर सोडा घालायचा आहे खायचा आणि हलवायचा आहे. एकदम झटापट हलवायचा आहे आणि ही प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट करायची आहे, कारण थंड झालं तर एकदम कडक होऊन जातं लगेच. त्यामुळे एकदम फास्ट आपल्याला ही प्रोसेस करावी लागते. एकदम कुरकुरीत अशी ही गुळपापडी होते आणि तेही एकदम पाच मिनिटांमध्ये बनते. आता पोळपाटाला तूप लावून घ्यायचं आहे. बटर पेपर असेल तर बटर पेपर पण करू शकता. मी इथे पोळपाटावर करत आहे. गरम गरम आपल्याला पसरून घ्यायचं आहे.
हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे. लाटण्याला थोडंसं तूप लावायचं आहे. लाटणं जेव्हा आपण लाटतो तेव्हा एका साईडनेच आपल्याला अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे आणि एकदम पातळ अशी करायची आहे. जेवढी पातळ करू तेवढी एकदम कुरकुरीत होते. याला आपल्याला वड्या काहीच पाडायच्या नाहीत, फक्त आपल्याला कुरकुरीत अशी gulpapdi बनवायची आहे. लाटून घ्यायचं आहे एकदम पातळ. पातळ लाटल्याच्या नंतर आपल्याला पंधरा मिनिट ठेवायचं आहे. पंधरा मिनिटाच्या नंतर बघू शकता पापडी आपली अजिबात चिकटलेली नाही आणि जरी पोळपाटाला जर चिकटली तर हा थोडासा एकदम गरम करून घ्यायचा गॅसवर, लगेच निघते. एकदम पातळ अशी गुळ पापडी तयार झालेली आहे, एकदम कुरकुरीत होते. आता आपण काढून घेऊया. बघू शकता मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. गुळ पापडी आपली तयार झालेली आहे, अगदी झटपट अशी. रेसिपी आवडली तर नक्की बनवून बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.